मी जनतेचा आभारी आहे विशाल पाटील बऱ्याच ठिकाणी वोटिंग मशीनची अदलाबदली करण्याचा विरोधकांचा डाव होता विशाल पाटील मतदारांना बदल हवा म्हणून आज जिल्ह्यातील मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात मतदानाचा हक्क बजावला असं घेऊनामध्ये ज्येष्ठ नागरिक महिला व युवक मतदारांनी दोन तीन तास रांगेमध्ये थांबून मतदानाची प्रक्रिया पार पडली मतदानाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत जनतेने मला साथ दिली आहे जनतेने मला सांगितले तुम्ही निवडणूक लढवा मी निवडणूक लढावी जनतेने शेवटपर्यंत मला साथ दिली जनतेने मला मतदान केलं त्यांचे मत के वाया जाणार नाही याची मला खात्री आहे जनतेने दिलेल्या साथीबद्दल मी त्यांचा आभारी आहे असं विशाल पाटील हे मिरजेत बोलत होते

बाहेर आले तर ह्या सुद्धा कारण करताना बदल हवे आणि थोडा त्रास होतोय दोन दोन तीन तीन तास रांगे दुबाराला लागते म्हणून ज्या ज्या ठिकाणी रांगा मोठ्या त्या त्या ठिकाणी मतदारांना जी लवकर सोय करावी ही प्रशासनाला विनंती करायला मी झालेलो आणि आता थोड्या वेळात मतदानाची वेळ संपणार आहे आपल्याला कळेल मला वाटते जवळजवळ सात टक्के जेव्हा आकडा ह्या ह्या उन्हातसुद्धा जातो आहे ती चांगली गोष्ट आहे ते काही नाही भरपूर ठिकाणी केलं होते एवढे दिवस प्रशिक्षण घेऊन फक्त आमच्या प्रचारात आमच्या आमचं मशीन उजव्या हाताला आहे असं सांगण्यात आलं ते म्हणून लोकांना त्या प्रयत्न केला गेला ते सगळे हे जे विरोधकांचे डाव आहेत ते आम्ही ओळखून आहे वेळ प्रसंग याच्यावर सविस्तर बोलू जनतेसाठी काय सांगणार सर मतदान नाही रे जनतेसाठी मला साथ दिली मला मतदान केलं याबद्दल तुमचं मला पण आभार मानतो तुम्ही मला सांगितलं उभं राहा आणि तुम्ही आज शेवटमध्ये मतदानापर्यंत माझ्यासोबत राहिला हे जे मी तुम्हाला आभार मानतो निश्चितच तुम्ही हा घेतलेला निर्णय